नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनचा भाव जास्तीत जास्त किती वाढणार, या प्रश्नाचं घेऊयात आता उत्तर.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव $11.25 प्रति बुशेल्स इथपासून तर $12 प्रति बुशेल्स पर्यंत इथं दिसत आहे. आणि देशामध्ये जर विचार केला तर सध्या भाव पातळी ही 4300 ते 4600च्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून आपल्याला सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसणार आहे. ही सुधारणा मे महिन्यात दिसणार आहे आणि मे महिन्यातील या सुधारणेमुळे आपल्याला जागतिक स्तरावरती सोयाबीनचा भाव हा मे महिन्यामध्ये $12.50 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसेल. आता याचा कुठेतरी फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळणार आणि देशामध्ये सोयाबीनची भाव पातळी आपल्याला या ठिकाणी वाढताना दिसेल. शिवाय देशामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे याला आणखीन एक आधार कोणता आहे की देशामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होत जाणार आणि ही जी कमी होणारी विक्री आहे ती आपल्याला मे महिन्यामध्ये 1 लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. यामुळे मे महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार आहे आणि या तफावतीमुळे आपल्याला मे महिन्यात सोयाबीनचा भाव सुधारताना दिसणार आहे. यामध्ये सोयाबीनची भाव पातळी सुधारून 4300 ते 4700च्या दरम्यान राहणार आहे आणि अधिकतम लेवलचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला मे महिन्यात जास्तीत जास्त 4800 रुपयापर्यंत जाताना दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की मित्रांनो, सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता मे महिन्यात दिसत आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला आरामशीर पद्धतीने मे महिन्यात 4800 पार जाताना दिसणार आहे. आता विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा भाव 4600 पार गेला तर इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि 4800चा भाव जो की जास्तीत जास्त भाव मिळण्याची शक्यता आहे आपल्याला मे महिन्यात, तर इथं उरलेलं 50% विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात काही सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी आणि सध्या शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.